खरं आहे?
खोटं होत नंतर खोटं होत.
अरे खोटं सुद्धा म्हणू शकत नाही आणि खरं सुद्धा म्हणू शकत नाही. ज्याने समुद्र पाहिला तो काय म्हणतो, लय मोठा समुद्र आहे बाबा, मी तर असं ऐकलं एक भाग पृथ्वी आणि तीन भाग समुद्र. कोण सांगतं? ज्याला ज्ञान आहे तो, ज्यांनी पाहिला आहे समुद्र तो. ज्यांनी पाहिला नाही तो काय म्हणतो, हा काही खोटं सांगतो. हा, एक भाग पृथ्वी तीन भाग समुद्र आणि एवढा कुठं समुद्र आहे का? आणि काही बडाई मारतो की व झाडा एवढ्या लाटा निर्माण होतात समुद्रावर, काही सांगतो. आता सांगतो कोणाचं खरं बरं सांगा तुम्ही, खरं कोणाचं? जो नाही म्हणतो त्याचं खरं खोटं, का जो हो म्हणतो त्याचं खोटं? अहो परमात्मा आहे नाहीच्या पलीकडे आहे. परमात्मा आहे असं म्हणणारा जो आहे काय, आणि परमात्मा नाही हे म्हणणारा आहे, दोघांच्या पलीकडे ती वस्तू आहे. जो म्हणतो समुद्र एवढा मोठा आहे, आता हा जो म्हणणारा जो आहे याच्या म्हणण्याने तो आहे का? आणि हा नाही म्हणतो याच्या नाही म्हणण्याने तो आहे का? असं हे तत्वज्ञान आहे. आणि कधी आपल्या खोपडीत कळेल? हा, सांगणारे बी गैरहजर, आम्ही सांगणारे बी गैरहजर, ऐकणारे बी गैरहजर. तुमान दे हमान दे सबान धोका मेला, इनमय एक डोला वही बन गया उनका चेला. काय चालू आहे? याशिवाय गुरु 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 इतकं महत्वाचं आहे. सर्व सहा शास्त्र 18 पुराण गुरुचे एवढं वर्णन केले, एवढं वर्णन केलेले. असा शब्द का वापरलो की आम्ही सांगतो ना, माणूस गुरु नाही, ज्ञान गुरु आहे. हे कशासाठी बोललो आम्ही? हे आमचं ते तुमची दृष्टी ज्ञानाकडे जावी, व्यक्ती पूजकत्व होऊ नये, हा तत्वनिष्ठ व्हायला पाहिजे, व्यक्तिनिष्ठ होऊ नये म्हणून सांगतोय आम्ही.
हो, बरोबर.
तुमच्या हितासाठी सांगतो का आमच्या हितासाठी सांगतो? आम्हाला तर उलट चांगलं आहे, जितके शिष्य जवळ असले तितकं आम्हाला खायला प्यायला मजा मारायला भेटेल. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आज सुद्धा ज्यांनी नुसतं माळी घालून बुक्का लावून तू गु आणि मिशी करून ठेवलं ना, त्यांच्याच पाठीमागे गर्दी जास्त आहे. माळी घातल्या तू गु आणि मिशी अशांचीच गर्दी जास्त आहे. आणि इथं काय सांगितलं, शाने करून सोडावे,
सकळ जन.
शाने करून सोडावे, केले का शाने? आणि जिथे शाने करायचा प्रयत्न आहे तिथं नाणी मरते. हां, बरं इथं कोणाचं काय बाय गेलं? हां, बरं इथं एकच गोष्ट आहे, आपली आपण करा सोडवण. ते जर समजा संतांच्या गुरुच्या हातात राहिलं असतं ना, अरे बापरे, आम्ही आमचेच सगळे सोयरेन बायकान पोरण मुलं नाते तुमच्या वाट्याला आलं नसतं. हे तशी नाही ना, हे ज्याचं आम्ही फक्त फॉर्म्युला देतो. सद्गुरू फक्त काय करत असतात, फॉर्म्युला देत असतात. तो बी सद्गुरू जातीवंत पाहिजे, खानदानी पाहिजे. हां, फॉर्म्युला माहीत पाहिजे का नको? फॉर्म्युला काय बुवा, जीव ब्रह्माचं ऐक्य आहे. म्हणून हरिपाठामध्ये सांगितले त्यांनी, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तो दुर्गम. वायावर मन घालूच नको.